एका सामान्य माणसाला केलेली बेदम मारहाण, हेलिकॉप्टरमधून थाटात केलेली ग्रँड एंट्री, गाडीत नोटांचं बंडल, स्वतःवरच केलेली पैशांची उधळण आणि आता थेट शिक्षकांसमोरच विद्यार्थ्यांना हातपाय तोडण्याची केलेली भाषा. हे व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान गाजतायत. मागील दोन दिवसात सोशल मीडियावर गाजणारी ही व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून हा भाजपचा पदाधिकारी आहे. satish bhosale उर्फ खोक्याभाई अशी त्याची अख्ख्या बीड जिल्ह्यात ओळख आहे. या खोक्याभाईचे अनेक कारनामे समोर आलेत. हा खोक्याभाई नेमका कोण, त्याचं आणि धसांचं नाव का जोडलं जातंय, या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून पाहूयात. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही काळजात चर्र झाल्याशिवाय राहणार नाही. दीड वर्षांपूर्वीचा हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जातंय. यामध्ये खोक्याने हातात बॅट घेऊन या व्यक्तीला जबर मारहाण केली आहे. या घटनेत मार खात असलेला व्यक्ती कैलास वाघ असून तो सिंदखेड राजा तालुक्यातील मोहरखेड या गावातील रहिवासी आहे.
सुरेश धरचे माणसं होते, जीव मारायचा प्रयत्न केला, त्यांनी जीव मारला नाही आणि डबल त्यांनी मला मारहाण केली, माझे पाय मोडले, सगळं केलं बरं का. आणि डबल त्यांनी मला जीव मारलं होतं. मग सुरेश धरचे माणसं होते, मला ते माही-, माहीत नव्हतं, मला ते अजिबात माहिती नव्हतं. हे शर्ट आहे मा-, मा-, माझ्या अंगात, हां माझं पॅन्ट बी आहे, हे तुम्ही ध्यानात ठेवा. आणि सुरेश धर मग मला जीव मारायचं चाललं असतं. मी त्यांच्या कामावर गेलो, मला माझे पैसे बुडवले आणि डबल मी पैसे मागितले तर मला त्यांनी इथून नेलं, मला, मला तुमच्या मशीनवर यायचं नाही, तुमच्या मशीनवर मला यायचं नाही. आणि डबल ते म्हणे तुला मशीन घ्यावंच लागतं. मग त्याने मला इथून गावातून सनी किडनॅप करून दिलं आणि डबल तिथं अशी मारहाण केली.
ही अशी एकच घटना नाहीये, तर त्याने शिरूर तालुक्यातील बाप लेकालाही बेदम मारहाण केली आहे. बापाचा जबडा मोडला तर मुलाचा पाय फ्रॅक्चर केलाय. दिलीप आणि महेश ढाकणे असं या दोघांचं नाव आहे. या दोघांची आपबीती ऐकून तुमच्याही अंगावर शहारे येतील. ते नेमकं काय म्हणालेत ते एकदा ऐकाच.
वडील संडासला गेले ते सकाळच्या पारी आणि त्यावेळेस त्यांनी काय विचारलं, फक्त तुम्ही जाळं का लावलं आणि ते हरण का पकडले, ते हरण का पकडलं. त्यांनी फक्त मोबाईल चालू केला व अलीकडच्या जाळ्यापर्यंत पोहोचलं, ते कडच्या जाळ्यापर्यंत जायला लागले की त्यांना बेदम मारहाण चालू केली. तेवढ्यात मी शिरूरहून आलो होतो, माझा मुलगा ॲडमिट होता शिरूर कसारला.
तर घरी येताच मला तिकडचा आवाज आला. आवाज येत असताना मी वरती पळालो. वरती पळाल्यानंतर ते दोघं तिघं जी होते ते थोडे दूरवरती गेले आणि त्यांनी फोन करून गाड्या बोलवून घेतल्या. गाड्या बोलवून घेतल्याच्यानंतर त्यात satish bhosale, त्याचे वडील आणि ते त्याचे भाव, त्याच्यानंतर त्याच्या मेहुणा का कोणतरी तो एक, असे पाच सात जण ते मिळून आम्हाला त्यानं बेदम मारहाण केली आणि ते हरीण त्यांनी घेऊन गेले मारून. आणि दहशत त्यांची शिरूर कासारमध्ये एवढी आहे की आजपर्यंत किती आयाबाया बहिणीचे किती नाकं गळे कापले त्यांनी, याचा विचार करा. याच्या एवढं साम्राज्य आलं आहे. हा दो एक एक पन्नास पन्नास लाख रुपयाची गाडी वापरतो. यांनी काय केलं, यांनी फक्त आयाबाया ते यांनी गळे कापूनच हा मोठा झाला.
या सर्व घटनांवर राजकीय क्षेत्रातून देखील प्रतिक्रिया उमटतायत. अहो, माणसांचं तर सोडाच, त्यानं प्राण्यांनाही सोडलं नाहीये. हरिण, ससे, मोर आणि शेकडो काळविटांची त्यानं शिकार केली आहे. जवळपास दोनशेहून अधिक हरिण आणि काळवीट मारल्याचा आरोप वन्यजीवप्रेमी माऊली शिरसाट यांनी केले.
एवढ्या प्रचंड प्रचंड प्रमाणात दहशत आहे की जाळे त्या ठिकाणी लावलेलं त्यांनी पाहिल्याच्या नंतर एक हरणाचं पिल्लू गुंतलं होतं, तो तो महा शेतकरी शूटिंग करत होता. शूटिंग केल्यानंतर मोबाईल बी घेतला आणि पहिल्यांदा दोनच लोक होते, मारले, परंतु त्या या माणसाला मारले, थोडं त्यांची बाचाबाची मारामारी झाली. मग नंतर जो satish bhosale खोक्या नावाचा जो गुंडा आहे त्यांनी त्या दोन गाड्या भरून भरून आणल्या आणि एवढ्या प्रमाणात मारलं, ते मोबाईल हिसकून घेतले. आपण पाहिलं असेल सर,
बरोबर, ते मारहाणीचा प्रकार आपण काल न्यूज एटीन लोकमतनं दाखवला. मात्र यामध्ये हे हरणाची तस्करी करत होते का नेमकं काय करायचं हे?
शंभर टक्के जाळे लावले, इतके हरणं त्या परिसरातून गायब आहेत, म्हणजे हरणाची तस्करीच ना, दुसरा विषयच नाही. त्या ठिकाणून एवढा मोठा हरणाचा वावर असताना एवढं कमी प्रमाण झालंय, याचा अर्थ काय? हरणाची शिकार आणि दुसरं काय, तिथं डोंगरामध्ये कशाची शिकार करणार आहे? ते हरणाचीच शिकार करतायत आणि प्रचंड प्रमाणात त्यांनी आतापर्यंत, माझं स्पष्ट आरोप आहे त्यांच्या म्हणजे हे करावा, चौकशा करावं, शंभर ते दोनशे हरणं या ठिकाणी ते ह्या टोळीने आतापर्यंत गायब केलेली आहे तिथं.
कोण आहे satish bhosale? गेल्या पाच ते सात वर्षांपासून तो राजकारणात सक्रिय आहे. भाजप आमदार suresh dhas यांचा कट्टर समर्थक कार्यकर्ता आहे. बीडच्या शिरूर शहराजवळ पारधी वस्तीवर राहतो. इथं satish bhosaleची खोक्या नावाने दहशत आहे. गोल्डमॅन म्हणूनही स्थानिक पातळीवर ओळख आहे. शिरूर परिसरात तरुणांमध्ये मोठे आकर्षण आहे. भाजपच्या महाराष्ट्र भटके विमुक्त आघाडीचे पद त्याच्याकडे आहे. आता या खोक्याभाईचा प्रताप पाहून पोलिसांनीही ॲक्शन घ्यायला सुरुवात केली. पण आमदार suresh dhas यावर काय प्रतिक्रिया देणार किंवा काय ॲक्शन घेणार हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.